नमस्कार मित्रांनो, मी Shiva gund आज आलो परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन आलोय. पण मला एवढंच सांगायचं, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे बरेच मित्र मला बोलले की तुझे ब्लॉग पडत का नाही,
हम निष्पक्ष, हम किसी के साथ नहीं है।
खाओ माँ कसम.
अरे इसमें कसम की कौन सी बात हुई आप?
म्हणजे माझे ब्लॉग पडत का नाही सध्या. मी म्हणजे मी पण कामात आहे म्हणून मी पण सध्या ब्लॉग आपले जास्त टाकत नाही,
समझ रहे हो आप?
कारण कामावर जातो, मग कामावर गेल्यावर संध्याकाळी येतो, मग संध्याकाळी तो तेवढा आपल्याला ब्लॉग करायला जमत नाही.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तरी पण मी उद्यापासनं म्हणजे जेव्हा जेव्हा टाईम भेटेल त्यापासनं मी तेव्हा ब्लॉग करीन.
फिर से आ गए रे बाबा इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे.
आणि आता पण व्हिडिओ आपले भारी भारी येतील, म्हणजे दोन तीन दिवसात पडतील. तरी पण मी उद्यापासनं नक्की ट्राय करीन ब्लॉग करायचा. बघू उद्याचा कंटेंट आपला कुठला आहे, पण उद्यापासून आपले ब्लॉग नक्की येतील. नक्की आपले व्हिडिओ यूट्यूबवर बघा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आवडले व्हिडिओ आवडतील ना आवडतील पण नक्की बघा. लाईक शेअर सबस्क्राईब के-, केला नसेल तर करा. चला मग अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.